Uddhav Thackeray आणि Raj Thackeray या दोन ठाकरे बंधूंची संभाव्य युती सध्या राजकीय वर्तुळात मोठा चर्चेची बाब ठरली आहे. खरं तर या दोन भावांनी तब्बल वीस वर्षांचं वैर विसरून एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय आणि लवकरच त्यांच्या युतीची घोषणा होऊ शकते. त्यामुळे या युतीच्या चर्चेने मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पण एकीकडे असं असताना दुसरीकडे या युतीचा सर्वात मोठा फटका कोणत्या पक्षाला बसणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. त्यामुळे सुरू असलेल्या घडामोडी आणि या संभाव्य युतीचा फटका नेमका कोणत्या पक्षाला बसणार याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गेल्या काही महिन्यांपासून Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यातील भेटींनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. विशेषतः गेल्या पंधरा दिवसात Uddhav Thackeray यांनी राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दोनदा भेट दिल्यानं युतीच्या चर्चांना आणखीनच बळ मिळालंय. महत्त्वाचं म्हणजे ही युती प्रामुख्याने आगामी bmc आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आहे, जिथे ठाकरे बंधू एकत्र येऊन मराठी मतांची जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न करतात. दरम्यान सुरू असलेल्या गाठीभेटी लक्षात घेता या युतीची औपचारिक घोषणा ही दसरा मेळाव्यात होण्याची शक्यता आहे, कारण ठाकरे गटाचा दसरा मेळावा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे त्यावेळी युतीची अधिकृत घोषणा होऊ शकते असं म्हटलं जात आहे. एकीकडे असं सगळं सुरू असताना दुसरीकडे मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंची युती इतर पक्षांसाठी टेन्शन वाढवणारी ठरणार असल्याचं बोललं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray या दोन्ही नेत्यांच्या एकत्र येण्याच्या सर्वाधिक फटका महाविकास आघाडीत काँग्रेसला बसण्याची शक्यता वर्तवली जाते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर राज्यात उदयाला आलेल्या महाविकास आघाडीत Uddhav Thackeray यांच्यासह congress आणि राष्ट्रवादी congress सोबत होती. यात गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मवियामधील congress आणि ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षातील मतांचं विभाजन टाळण्यात यशस्वी ठरल्यानं दोन्ही पक्षांना त्यावेळी मुंबईत मोठा फायदा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. जसं की आपल्याला माहितीच आहे, मवियामध्ये मराठी मतं जे आहेत ते उद्धव ठाकरेंना मिळतात, तर मुस्लिम, ख्रिश्चन आणि दाक्षिणात्य समुदायांची जी मतं आहेत ते काँग्रेसला मिळतात आणि या मतांच्याच समीकरणाचा फायदा महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांना झालाय. म्हणजेच काय, तर जे मुस्लिम, ख्रिश्चन आणि इतर समुदायांचे जे मतं आहेत त्याचा फायदा कुठेतरी उद्धव ठाकरेंना देखील झालाय. मात्र सुरू असलेल्या आत्ताच्या घडामोडी लक्षात घेता जर कधी ठाकरे बंधूंची युती झाली आणि Uddhav Thackeray यांनी महाविकास आघाडीची साथ सोडली तर त्याचा फटका उद्धव ठाकरेंना देखील बसू शकतो आणि इकडे congress आणि शरद पवारांची राष्ट्रवादी congress यांची ताकद देखील कमी होऊ शकते. त्यामुळे Uddhav Thackeray यावर काय भूमिका घेतील हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
आपण बघितलंय, शिवसेनेतील एकनाथ शिंदेच्या बंडानंतर Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वातील mva सरकारला सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं. पण तरीही त्यानंतर लोकसभा निवडणुकीत congress आणि ठाकरेंना आघाडीचा चांगलाच फायदा झालेला दिसून आला. परंतु आता स्थानिक निवडणुकांसाठी Uddhav Thackeray महाविकास आघाडीची साथ सोडण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. परंतु जर Uddhav Thackeray यांनी mva सोडली किंवा राज ठाकरेंना मविआमध्ये आणलं तर congress च्या मुस्लिम आणि इतर मतदारांवर याचा परिणाम होऊ शकतो. याचं कारण अगदी स्पष्ट आहे. Raj Thackeray यांनी नेहमीच कट्टर हिंदुत्ववादी भूमिका स्वीकारली. तसेच त्यांनी मशिदीवरील भोंग्यांचा मुद्दाही चांगलाच पेटवला होता. त्यामुळे कुठेतरी हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी आक्रमक भूमिका नेहमीच राज ठाकरेंनी बजावली. तर दुसरीकडे congress नं नेहमीच धर्मनिरपेक्षतेचं भूमिका घेत हिंदुत्वाच्या मुद्द्याला बगल दिली आहे. त्याचमुळे राज ठाकरेंना congress सोबत आणि congress ला राज ठाकरेंसोबत mahavikas aghadi मध्ये जुळवून घेणं फार अवघड जाणार आहे एवढं नक्की. आणि राज ठाकरेंनी कायमच मराठीचा मुद्दा मांडताना परप्रांतीयांविरोधात आंदोलनं, मोर्चे, सभा, मेळावे यांच्यामधून आक्रमक आणि तितकीच कठोर भूमिका घेतली होती. आणि मुस्लिम समुदायाविरोधातली राज ठाकरेंनी केलेली विधानं congress च्या एकगठ्ठा मतदानावर गदा आणू शकतात असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. फक्त congress च नव्हे तर ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्याचा मोठा फटका भाजपला देखील बसण्याची शक्यता आहे. कारण मुंबईत शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांची इतकी वर्ष युती राहिल्यामुळे आणि दोन्ही पक्षांची विचारधारा मिळती जुळती असल्यानं मतदारही एकच राहिलाय. आणि Raj Thackeray शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर मनसेमुळे विभाजन होत असलेली मतं आता भाजपसाठी नेहमीच फायदेशीर ठरत आली होती. पण आता ठाकरे बंधूंच्या युती अस्तित्वात आली तर ठाकरेंच्या शिवसेनेला फायदा, भाजपला तोटा होण्याची शक्यता आहे. शेवटी काय, ही संभाव्य युती प्रामुख्याने congress साठी सर्वात मोठी डोकेदुखी ठरू शकते. कारण राज ठाकरेंची हिंदुत्ववादी भूमिकेमुळे त्यांच्या मतदारसंघावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तरीही बेस्ट निवडणुकीतील अपयश पाहता या युतीला यशस्वी होण्यासाठी कसोटी लागणार आहे असं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.